अहो, सकाळी अमृतचं आणि तुमचं काय झालं हो?
नाही काही, तेवढं इलेक्शनवरून झालं तर.
काही भांडणं झालते का हो?
अगं त्याला किती वेळ सांगितलं भाऊच निवडून येणार आहे, पण ऐक तू कुठं लागला तांडाला माझ्याशी. मग मी पण दिली त्याला ठेवून, पण आलेच का नाही भाऊ निवडून?
बरं आले निवडून, पण आता?
आता काय तवा.
भाऊ आपल्या घरी काम करायला येतील का?
हा, कट्टर कार्यकर्ता आहे मी त्यांचा, त्याला काय आलं?
लावा बरं फोन मग.
बरं लगेच लावतो. आता काही गडबडीत असतील.
आता अमृतला फोन लावा बरं.
त्याला कशाला?
लावा ना.
हॅलो, काय नाही, तुला लावतो फोन. नाही, तुला लावतो फोन, लावतो.
बघितलं, आपले आपलेच असतात.